महावितरणकडून ऑक्टोबरच्या वीज बिलातील वीज शुल्क पस्तीस ते पंच्याण्णव पैशापर्यंत वीज दरवाढ लागू करण्यात आली असून ही वीज दरवाढ सणासुदीच्या काळात ग्राहकांच्या माथी मारण्यात आली आहे. ती तत्काळ मागे घ्यावी, ग्राहकांना विश्वासात न घेता बदलण्यात येणारी स्मार्ट मीटर जोडणी थांबवण्यात यावी या मागणीसाठी आज अखिल भारतीय ग्राहक पंचायत कागल यांच्या शिष्टमंडळानं कागल उपविभाग येथे निवेदन दिलं. यावेळी वीज दरवाढ आणि स्मार्ट मीटर विरोधाचं निवेदन महावितरणच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालय यांच्या वतीनं ऑफिस अभियंता महेश पाटील यांनी स्वीकारलं. वीज दरवाढी संदर्भात वरिष्ठ कार्यालयास कळवण्यात येईल आणि स्मार्ट मीटर ग्राहकांच्या परवानगीशिवाय बदलले जात नाहीत असं त्यांनी सांगितलं. पुढील महिन्यात होणाऱ्या ग्राहक पंचायतीच्या कार्यशाळेत महावितरणचे प्रतिनिधी पाठवून स्मार्ट मीटरबाबत ग्राहकात असलेले समज गैरसमज यावर प्रबोधन करावं असं तालुका अध्यक्ष योगेश कदम यांनी सांगितलं. या शिष्टमंडळात अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष योगेश कदम, तालुका उपाध्यक्ष संदीप कांबळे, तालुका उपाध्यक्ष अण्णासो कुंभार, तालुका सहसचिव स्वप्नील हातकर, कागल शहर कोषाध्यक्ष प्रशांत दळवी आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.